चावी पकड के रखो.
गाडी बघ.
चावी पकड. जय महाराष्ट्र संदीप भाऊ.
विलास भाऊ, गाडी दिली का काय?
हा, आज गाडी डिलिव्हरी देऊ राहिला संदीप भाऊ.
कोण आहे कस्टमर, कुठले आहे?
कस्टमर पण परभणीचे आपले.
अच्छा, काय कसं राहिलं सगळं काही?
विचारून घेऊ ना कस्टमरला. कशी गाडी भेटली भैया?
चांगली आहे सर.
चांगली आहे ना?
हां, पाच दिवसात.
लोन प्रोसेस किती दिवसात झाला? पाच दिवसात झाला.
पाच दिवसामध्ये.
पाच दिवसात संदीप भाऊ लोन प्रोसेस झाला. गाडी एकदम वन पॉईंट सेवन आहे. गाडी एकदम छान कंडिशनला भेटलेली आहे. विचारू कस्टमरला, कशी गाडी भेटली भैया?
गाडी चांगली आहे, छान गाडी आहे.
काय म्हणणार कस्टमरला, व्ह्युअर्सला?
नाही, गाडी नंबर एक आहे. भेट द्या तुम्ही देऊ.
इथं ज्यावेळेस तुम्ही गाडी पाहायला आले, गाडी चूज केल्यानंतर काय काय डॉक्युमेंट वगैरे लागले आणि किती दिवसात तुमची प्रोसेस कंप्लीट झाली?
हां, सरी पोर्शर पाच दिवसात झालेली आहे.
पाच दिवसात. काय डाऊन पेमेंट वगैरे काय केलं?
डाऊन पेमेंट लाख रुपये भरले.
एक लाख रुपये.
हां.
एक लाख रुपये डाऊन पेमेंट केलं संदीप भाऊ त्यांनी. बाकीचं जे आपण त्यांनी लोन करून दिलं. परभणी जिंतूर तालुक्यातून आलेले आहे कस्टमर असे आपल्याकडं. हा, तुमचा व्हिडिओ बघूनच आले होते. हा, तर पुढच्या कस्टमरला हे सांगणार मी, साहिल ऑटो डीलवर व्हिजिट द्या. वालूज पंढरपूर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर असा आपला ॲड्रेस आहे मित्रांनो.
नंबर काय भाऊ?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर दहा ऐंशी असा माझा नंबर आहे. कॉल करू शकता तुम्ही कधी बी. सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत कॉल करा मित्रांनो, आणि जेणेकरून नक्कीच भेट द्या साहिल ऑटो डीलवर.
तर भाऊ, तुमच्याकडे या स्मॉल कमर्शियलच आहे का हेवी कमर्शियल पण विकतो?
ही स्मॉल कमर्शियल पण आहे आणि हेवी कमर्शियल पण आहे संदीप भाऊ आपल्याकडे.
मोठ्या गाड्या पण आहे.
मोठ्या गाड्या पण आहे सर.
तर इथून कोणत्याही गाड्या लोनवरती उपलब्ध आहे
लोनवरती. हा हो, महाराष्ट्रामध्ये कुठलाही कस्टमर असू द्या, आपण लोन करून सर्व्हिस देणार त्यांना.
All Maharashtra.
All Maharashtra.
Thank you भाऊ.
Okay, thank you.
Jai Maharashtra.
Jai Maharashtra.